नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. महागाव तालुक्यातील फुलसावंगी येथे दुर्दैवी घटना, विद्युत खांब पडून एकाचा जागीच मृत्यू. महागाव तालुक्यातील सकाळी नऊच्या सुमारास अंगावर विद्युत खांब पडून एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. तर मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव संतोष राजाराम पासटकर, वय वर्ष पस्तीस, राहणार हिंगणी असे आहे. तर सविस्तर घटना अशी की फुलसावंगी राहूर रोडवर दोन खांबाला दोरी बांधलेली होती आणि यात रस्त्याने के टी सी कंपनीचे कंटेनर चालले होते. सदर दोरी ही कंटेनरला अडकली आणि ती दोरी खांबाला बांधून असल्याकारणाने विद्युत खांबाला ओढल्या जाऊन संतोषच्या अंगावर पडला आणि संतोषचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे संतोष हा रोडच्या कडेला उभा होता आणि अशातच ही दुर्दैवी घटना घडली. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.